नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहुयात आजच्या टॉप 9 न्यूज. मुलांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्याच्या नावाखाली राज्यातील अनेक प्रकाशन संस्था, खासगी शैक्षणिक अकॅडमींनी अवांतर खासगी परीक्षेच्या माध्यमातून पालकांची लूट चालवली आहे. या परीक्षा घेण्यामागील या संस्थाचा लाख मोलाचा अर्थ आता उलगडू लागला आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात पुण्या मुंबईतील अशा अनेक संस्था चांगल्याच फोफावल्या असून या परीक्षांमधून विद्यार्थ्यांना ज्ञानी बनवण्यापेक्षा त्यातून बक्कळ कमाई मिळवण्याचेच यांना कल असल्याचं चित्र दिसतंय.
त्यामुळे अशा परीक्षांना आता आवरा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. आपली मुले लहान वयातच ज्ञानी बनली पाहिजेत ही पालकांची अवास्तव अपेक्षा काही संस्थांच्या पथ्यावर पडत आहे. त्यामुळे Samruddhi talent, GTL, Gurukul talent search परीक्षा, प्रज्ञाशोध अशा 14 ते 15 परीक्षा पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जातात. पुण्यासह मुंबईतील काही प्रशासक संस्था, खाजगी अकॅडमी या परीक्षांच्या जाहिराती करतात.
स्वतःची मिळकत आहे असे भासवून सांगली जिल्ह्यात म्हैसाळ तालुका मिरज येथील एका शिरोळ येथील स्टेट बँकेच्या शाखेला तारण देऊन 40 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे.
अशोक मारुती कोरवी असे संशयिताचे नाव असून शिरोळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की म्हैसाळ येथील संशयित अशोक कोरवी याने सिटी सर्वे नंबर 273 मिळकत ही स्वतःची आहे असे बँकेला भासवले होते. त्याने सदरची मिळकत स्वतःच्या मालकीची नसताना शिरोळ स्टेट बँक शाखेला तारण देऊन 29 लाख रुपयांचे कर्ज घेतले. या कर्जाची रक्कम 25 जुलै 2019 रोजी बँकेच्या खात्यामधून उचलले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अशोक कोरवी यांनी कर्जाची रक्कम उचल केल्यानंतर आज अखेर कर्ज व त्यावरील व्याज रकमेची बँकेला परतफेड केलेली नाही.
गेल्या 2.5 वर्षात अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या काळजीवाहू कार्यकारी मंडळाने केलेल्या आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी करून 2 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश धर्मादाय सहायुक्त निवेदिता पवार यांनी दिले आहे.
निवडणूक होऊन नवीन कार्यकारिणी अस्तित्वात येईपर्यंत संस्थेचे आर्थिक व्यवहार निरीक्षकांच्या सहीने करण्यात यावेत, तसेच या काळात धोरणात्मक निर्णय घेऊ नये असा आदेश दिला आहे. सभासद बाबासू लाड व सुनील मुसळे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. ते म्हणाले, महामंडळाच्या कार्यकारिणीची मुदत 5 मे 2021 साली संपल्यानंतर घटनेत तरतूदच नसलेल्या व बेकायदेशीर काळजीवाहू कार्यकारी मंडळाने मनमानी कारभार केला आहे.
त्याविरोधात आम्ही सभासदांनी आंदोलन करून धर्मादाय सह आयुक्तांकडे कार्यकारिणीला खर्चास मनाई हुकूम व्हावा व संस्थेवर प्रशासक नेमावा अशी मागणी केली होती.
शरीर सुदृढ बनवण्यासाठी कळंबा येथील एस फिटनेस जिम आणि एस प्रोटीन्स दुकानातून प्रतिबंधित मेफेंटेरेमाइन सल्फेट या स्टेरॉइड इंजेक्शनची विक्री सुरू होती. शरीराला घातक असणारे स्टेरॉइड विकणाऱ्या जिम ट्रेनरसह दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गुरुवारी दिनांक 22 रोजी अटक केली. ट्रेनर प्रशांत महादेव मोरे वय 34 राहणार मोरेवाडी तालुका करवीर आणि ओंकार अरुण भोई वय 24 राहणार आपटेनगर कोल्हापूर अशी अटकेतील दोघांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 40,000 रुपयांचे स्टेरॉइड जप्त केले आहे.
शरीरावर गंभीर परिणाम करणारे स्टेरॉइड आणि अंमली पदार्थांची विक्री शहरात अनेक ठिकाणी सुरू आहे. तात्पुरते शरीर सदृढ बनवणे, शरीरसौष्ठव, कुस्ती, सैन्य भरती, पोलीस भरतीमधील शारीरिक चाचण्यांदरम्यान तरुणांकडून स्टेरॉइडच्या इंजेक्शनचा वापर केला जातो. काही ठिकाणी व्यसनांसाठीही याचा वापर होतो. याचे गंभीर धोके टाळण्यासाठी छुपी विक्री रोखून कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या होत्या. त्यानुसार निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी माहिती काढली असता कळंबा येथील एस फिटनेस जिम आणि एस प्रोटीन्स या दुकानातून प्रतिबंधित मेफेंटेरमाइन सल्फेट स्टेरॉइड इंजेक्शनची विक्री होत असल्याचे समजले.
राज्य सरकारने शिक्षण आणि नोकरीत स्वतंत्र 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असला तरी मनोज जरांगे आंदोलनावर ठाम आहेत. मात्र आता मराठा आंदोलकांच्या मध्ये फूट पडल्याचं चित्र असल्याचीही चर्चा आहे.
यातच या आंदोलनामागे शरद पवार असल्याचा दावा करण्यात आला होता. याला जयंत पाटील यांनी उत्तर दिले. आंदोलनात सहभागी असलेल्या अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे यांच्यावर घणाघाती टीका करत गंभीर आरोप केले. यानंतर संगीता वानखेडे या महिला आंदोलकाने मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल केला. शरद पवारांचा हात या आंदोलनामागे आहे. मनोज जरांगेंच्या सगळ्या आंदोलनाचा खर्च शरद पवारांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील शरद पवार सांगतात तसेच ऐकतात असा मोठा दावा संगीता वानखेडे यांनी केला आहे. या संदर्भात प्रसार माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने नेते जयंत पाटील यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर जयंत पाटील यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिले.
कलबुर्गी कोल्हापूर एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या कोल्हापूर येथील सराफाच्या 8,41,000 रुपयांच्या दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. 3.5 लाख रुपयांची रोख रक्कम मात्र बॅगेतच सापडली आहे. या प्रकरणी भारत रामचंद्र हसूरकर यांनी कुर्डुवाडी रेल्वे पोलिसात चोरीची तक्रार दिली आहे.
या प्रकरणी भारत रामचंद्र हुसूरकर यांनी कुर्डुवाडी रेल्वे पोलिसात चोरीची तक्रार दिली आहे.
हुसूरकर यांच्या तक्रारीबाबत रेल्वे पोलिसांनी तातडीने हालचाल करीत रेल्वे मिरजेत आणल्यानंतर 3.5 लाख रोख रक्कम गाडीतून हस्तगत केली. बॅगेतील 8.5 लाखांचे सोने मात्र चोरट्यांनी लंपास केले. कोल्हापूर येथील सराफ भारत रामचंद्र हुसूरकर हे सोनार व्यवसायानिमित्त कलबुर्गी येथे गेले होते. बुधवारी सकाळी कलबुर्गी कोल्हापूर एक्सप्रेसने ते परत येत असताना प्रवासात चोरीची घटना घडली.
शिवाजी विद्यापीठाचे खानापूर येथे उपकेंद्र होण्यासाठी विद्यापीठ स्तरावर सर्व प्रक्रिया आणि ठराव मंजूर झाले असून दिलेल्या प्रस्तावानुसार या उपकेंद्रासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद तात्काळ करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली.
वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. या मागणीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा निधी तत्काळ मंजूर करण्याचे आदेश दिले. वैभव पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे खानापूर उपकेंद्रासाठी लवकरच 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे सुरू व्हावे यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत पाटील यांनी ठराव मांडून मंजुरी घेतली होती. त्यानंतर खानापूर येथील जागेची पाहणी करून जागा निश्चिती व जागेचा मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ठराव मंजूर करून घेतला.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं नवं नाव आणि चिन्ह बहाल केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला नुकतेच केंद्रीय निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं आहे.
पक्षाच्या या नवीन चिन्हाचं अनावरण शरद पवार गटाने रायगड किल्ल्यावर केले. यावेळी शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासह पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी हजर होते. रायगड किल्ल्यावर पक्षाच्या अनावरण चिन्हासाठी शरद पवार हे तब्बल 40 वर्षांनी किल्ल्यावर आले. आधी रोपवे आणि मग पालखीतून शरद पवारांना किल्ल्यावर नेण्यात आले. त्या ठिकाणी पोवाडे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह पक्षाच्या नव्या चिन्हाचं अनावरण करण्यात आले. यावेळी शरद पवार म्हणाले की सध्याचा संघर्ष हा वैचारिक संघर्ष आहे. या देशात अनेक राजे झाले, संस्थानिक झाले, परंतु रयतेचा राजा एकच झाला. सध्या राज्यात अडचणी वाढतील अशी स्थिती आहे. शिवछत्रपतींचे राज्य सामान्यांची सेवा करणारे राज्य होते. आज महाराष्ट्राची स्थिती बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचे राज्य येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत.
महाराष्ट्र, कर्नाटकसह गुजरात राज्यात पोलीस असल्याचे सांगून वृद्धांना लुटणाऱ्या कबीर रहीम मिर्झा वय 37, राहणार कॉलेज रोड, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर आणि जफर मुख्तार शेख वय 33, राहणार सुभेदार वस्ती, श्रीरामपूर याला मिरजेतील वृद्ध डॉक्टराला लुटल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकाने अटक केली. या दोघांकडून 5,71,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
मिरजेतील डॉक्टर रणजितसिंह रामसिंह सुल्लान हे 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:45च्या सुमारास घराजवळ असताना संशयित कंबर मिर्झा व जफर शेख यांनी पोलीस असल्याचे सांगून गळ्यातील सोन्याची साखळी फसवून काढून घेतली. त्यानंतर दोघे पसार झाले. डॉक्टर सुल्लान यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक तपास करत असताना सोनसाखळी लंपास करून पलायन केलेले दोघे कोल्हापूरहून सांगलीकडे येत असल्याची माहिती मिळाली होती.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.